पुण्यातील नोकरी सोडून जालना इथं स्वतःचा व्यवसाय सुरू करणाऱ्या युवकाची प्रेरणादायी कहाणी. गजानन आकात यांनी मोठ्या शहरातील नोकरीचा मोह सोडून स्वतःचे डोसा सेंटर उभारले, ज्याचं नाव आहे कानिफनाथ डोसा सेंटर. आज ते दररोज पंधरा हजार रुपये कमवतात. त्यांच्याशी खास बातचीत केली आमचे प्रतिनिधी रवी शिकारे यांनी. पाहूया जालना नायकमध्ये खास रिपोर्ट.
नमस्कार, मी रवी शिकारे स्वागत करतो आपलं जालना नायक डिजिटल मध्ये. आज आपल्या सोबत डोसा सेंटरचे मालक आहेत. आपण त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. आजचा आपला जालना नायकचा स्पेशल हा शो आहे आपल्या प्रेक्षकांसाठी. आपण नेमकं अ, त्यांना नवीन काय आणखी सांगू शकतो या माध्यमातून, याचा आपण प्रयत्न करणार आहे. अ, आपलं खूप खूप स्वागत आहे जालना नायक डिजिटल मध्ये. काय सांगाल नेमकं तुम्ही कशी सुरुवात केली आणि कशा पद्धतीने तुम्ही डोसा सेंटर सुरू केलंय?
मी पहिले जॉब करत होतो पुण्यामध्ये, शनिवारवाडा भाग्यलक्ष्मी ट्रॅव्हल्सला मॅनेजर म्हणून, आणि पार्ट टाइम जॉब म्हणून मी हे डोसा सेंटरवर कामाला जायचो. तर काम करता करता असं डोक्यात विचार आला की जालनेकरांना काहीतरी नवीन प्रकारचा एक आपण डोसा जालन्याला सुरू करू. आता मला ह्या व्यवसायात पंधरा वर्ष झाले डोसा चालू. पहिले स्टार्टिंगला थोडा त्रास झाला, पण आता रुटीनला गाड्या.
आणि अ, ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे?
ग्राहकांचा प्रतिसाद एकदम अप्रतिम आहे. सांगायला म्हणलं तर खूप प्रतिसाद आहे.
सुरुवात कुठून, पुण्याहून केली का?
सुरुवात पुण्यावरून केलेली आहे. पुण्यामध्ये पहिले जॉब करता करता डोसा शिकलो आणि नंतर जालन्यामध्ये मी डोश्याची छोटीशी गाडी टाकली. गाडी टाकल्यानंतर मग हळूहळू प्रतिसाद जसा वाढत आला तशी इकडं आता दुकान घेतलेली आहे.
पुण्यामध्ये कोणता जॉब?
पुण्यामध्ये भाग्यलक्ष्मी ट्रॅव्हल्सला होतो मी. भाग्यलक्ष्मी ट्रॅव्हल्सला मॅनेजर म्हणून होतो.
अच्छा.
तर ते मॅनेजर दुपारून मला पार्ट टाइम सुट्टी राहायची, त्या सुट्टीमध्ये मी हे काम करायला जायचं. असं
सुट्टीच्या टायमामध्ये तुम्ही वेळ काढून समजा अ, हे शिकले.
छंद होता आम्हाला, म्हणून मला काहीतरी छंद, मला एक असा छंद होता काहीतरी लोकांना चांगलं खाण्याचं आपण हे करावं.
या पुढचं नियोजन कसं असणार आहे?
याच्या पुढचं अजून तर काही नाही. आज सध्या डोशाचा रिस्पॉन्स चांगले असल्यामुळे सध्या मी दुसरा कुठला विचार करत नाही, कारण की लोकांना जास्त डोसाच जास्त आवडतो.
बरं, आपल्या डोस्याचं नेमकं वैशिष्ट्य काय आहे?
आपल्या डोश्याचं दावणगिरी डोसा आहे, लोणीमध्ये असतो आणि आपल्या डोसे खाल्ल्यानंतर ॲसिडिटी होत नाही आपल्या डोश्याला, पहिला प्रॉब्लेम. आणि खाल्ल्यानंतर हेल्थ काय, पोटाला पोट चांगलं असेल तर माणूस दिवसभर काम करू शकतो.
सा- साधन सामग्री कोणकोणते पदार्थ त्याच्यामध्ये?
याच्यामध्ये उडद डाळ असते, उडद डाळ आणि आपलं हे बासमतीचे बासमती तांदूळ आणि परत लोणी समजा. त्या डोश्यामध्ये आपण जे माल डोसा बनवतो त्याच्यामध्ये आणि दुसरं आहे चटणी, आपल्याकडे कोकोनट चटणी असते, खोबऱ्यापासून बनवतो आपण.
की तुम्ही स्वतः सगळं हे जे
सगळं स्वतः करतो, सगळं घरी स्वतः करतो.
तरी दररोज अं, किती मटेरियल लागत असेल समजा?